नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला कढी करून दाखवणार आहे. तुम्ही या पद्धतीने कढी करून पाहिली तर तुमची कढी कधीच फाटणार नाही. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. कढी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन वाट्या ताक, तेल, पाव चमचापेक्षा कमी जिरे, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, मीठ चवीनुसार, पाच ते सात लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, ताजी कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. पातेल्यात एक चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर जिरे, हिंग, ठेचलेल्या लसूण पाकळ्या, मिरचीचे तुकडे, कढीपत्ता घालून एखादा मिनिट परतून घेऊया. हळद घालूया. हळद थोडीशी तेलामध्ये परतून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हलवून घेऊया. फोडणीचा खमंग वास सुटलेला आहे. आता गॅस बंद करूया. फोडणी करपू नये म्हणून एकसारखे हलवत राहूया. फोडणी थोडी थंड झालेली आहे. आता याच्यामध्ये ताक ओतूया. ताक ओतून झाल्यानंतर पळीने हलवून घेऊया. आपण गॅस चालू ठेवून ताक ओतलं असतं तर ताकातील पाण्याचा अंश वेगळा होऊन त्याच्या गुठळ्या तयार झाल्या असत्या, म्हणून गॅस बंद करून ताक ओतायचं आहे. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. कढी करण्यासाठी शक्यतो शिळे ताक वापरू नये, कारण कढीला एक विशिष्ट प्रकारचा आंबूस वास येतो. मीठ मिक्स करून झाल्यानंतर गॅस चालू करूया. गॅसच्या मंद आचेवर कढीला एक उकळी येईपर्यंत सतत हलवत राहूया. कढीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. लगेच गॅस बंद करूया. जर कढी उकळत ठेवली तर लगेच फाटली जाईल, म्हणून गॅस बंद करायचा आहे. कढी भातासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे.
कढी भातासोबत खाण्यासाठी खूप छान झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.